दोन हजार चोवीस येतोय आणि तुम्हाला सुद्धा वाटत असेल की आपला स्वतःचा सुद्धा एक यूट्यूब चॅनेल असावा, बरोबर? पण तुम्हाला नेहमी एक प्रश्न पडतो की चला यूट्यूब चॅनल तर आपण चालू केला, पण त्याच्यातनं खरंच पैसे मिळतात का, त्याच्यातनं खरंच आपण चांगला पैसा कमवू शकतो का, हे तुम्हाला नेहमी प्रश्न पडलेला असतो. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण तेच समजणार आहोत की जर आपण आपला यूट्यूब चॅनल चालू केला तर आपण कोणकोणत्या मार्गातनं पैसा कमवू शकतो, बरोबर? आणि त्याचबरोबर किती मार्ग आहेत ज्याच्याकडनं आपल्याला एवढा पैसा येईल की आपण आपला जो काही बिझनेस असेल किंवा जॉब असेल त्यापेक्षाही जास्त अर्निंग करू शकतो. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजणार आहोत की आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलमधनं कोणकोणते असे मार्ग आहेत ज्याच्यातनं आपण पैसा कमवू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, तुम्हाला समजायचं आहे की कोणकोणते मार्ग आहेत ज्याच्यातनं आपण आपला यूट्यूब चॅनल थ्रू पैसा कमवू शकतो आणि त्याचबरोबर आपण आपला यूट्यूब चॅनल का चालू करायला पाहिजे आणि आपल्या यूट्यूब चॅनलमधनं आपण श्रीमंत होऊ शकतो का, हे सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्कीच समजून जाईल. तर हा व्हिडिओ आपण लगेचच सुरुवात करूयात. तर सगळ्यात महत्त्वाचं, जर आपण यूट्यूब चॅनल तयार करतोय तर आपल्याकडे प्रॉपरली एक निश असणं गरजेचं आहे. त्या निशवर आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करू शकतो. तर आपला जो काही पहिला इन्कम सोर्स आहे तो म्हणजे काय, यूट्यूब पार्टनर प्रोग्राम. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, जर तुम्ही एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजारचा वॉच टाईम कंप्लीट केला ना की तुम्ही यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये तुम्ही सामील होतात. म्हणजे त्यांचा एक क्रायटेरिया दिलेला आहे की तुम्हाला मिनिमम एक वर्षात एक हजार सबस्क्रायबर्स बनवायचे असतात आणि चार हजारचा वॉच टाईम बनवायचा असतो. जर ते तुम्ही कंप्लीट केलं की तुम्हाला ते यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये ॲड करतात, कारण त्यांनाही माहिती आहे की त्यांचे कोणीतरी जर चांगले व्हिडिओ बनवत असेल, चांगले व्हिडिओ चांगलं नॉलेज लोकांना शेअर करत असेल तर मग ते काय करतात की एक क्रायटेरिया ठेवला आहे, त्या क्रायटेरिया कंप्लीट केल्यावर त्यांना पैसे द्यायला सुरुवात करतात. तर यूट्यूब पार्टनर प्रोग्राममध्ये आपल्याला जर जॉईन करायचं असेल तर एक हजार सबस्क्रायबर्स, चार हजारचा वॉच टाईम आपल्याला बनवावा लागतो. ठीक आहे, त्या ठिकाणी आपल्याला काय होतं, सगळ्यात पहिल्यांदा काय होतं, ॲड रेव्हेन्यू. म्हणजे काय, तुमच्या यूट्यूब चॅनलवर जे काय ॲड्स दिसतात, जेव्हा तुम्ही स्किप करतात ना तर ते स्किपेबल ॲड असतात किंवा नॉर्मली ज्या स्किप होत नाही त्या ॲड ज्या दिसतात ना तर त्या बदल्यात आपल्याला यूट्यूब पैसा देतो. तर ही सगळ्यात पहिली आणि मेन यूट्यूबमधनं इन्कम कमवण्याची जी काही इन्कम सोर्स आहे, बरोबर. तर काय, ॲड रेव्हेन्यू. ठीक आहे, दोन नंबरला काय येतं, चॅनल मेंबरशिप. तुम्ही बघितलं असेल लोक काय करतात, तुमचं जे काही सबस्क्रायबरचं बटन असतं त्याच्या शेजारी एक जॉईनचा बटन असतो, तर याच्यातनं सुद्धा लोक पैसा कमवतात. ज्यावेळेस तुमच्याकडे प्रॉपरली चांगले लोक ॲड होतील तर त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी ते जॉईनचं बटन देऊ शकता, प्रति महिना तुम्ही पैसे त्यांच्याकडनं घेऊ शकतात. तर ते चॅनल मेंबरशिप झालं, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही त्यांना प्रॉपरली गायडन्स करू शकतात आणि त्यातनं सुद्धा तुम्ही पैसा कमवू शकता. ठीक आहे, त्यानंतर तिसऱ्या नंबरला येतं सुपर चॅट आणि सुपर स्टिकर्स. आता यामध्ये काय होतं माहिती का, तुमचा जो चॅनल आहे तर तुम्ही ज्यावेळेस सबस्क्रायबरच्या बटनवर बघतात, लाईक्स असतात, शेअर असतात, तर त्या साईडला जर तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी तुम्हाला एक डॉलरचं साईन भेटतं. म्हणजे त्या ठिकाणी सुपर चॅटचं एक फीचर दिलेलं आहे, ते सुपर चॅटवर सुद्धा लोकं जाऊन पैसे देतात जर तुम्ही त्यांना रिक्वेस्ट केली किंवा त्यांना तुमचा बिझनेस जर प्रमोट करायचा असेल, बिझनेस वाढवायचा असेल तर तुम्ही ते सुपर चॅटचं बटन टाकू शकतात आणि त्यातनं सुद्धा लोकं तुम्हाला डायरेक्टली पैसे देतील. ठीक आहे. त्यानंतर च-, चौथ्या नंबरला येतं यूट्यूब प्रीमियम रेव्हेन्यू. म्हणजे काय, जर तुमचं यूट्यूब चॅनल असेल आणि तुमच्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओ चालू असतात आणि त्या ठिकाणी जर यूट्यूब प्रीमियम लोकांनी परचेस केला तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला ॲफिलिएट कमिशन मिळत जातं. म्हणजे हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. जर तुम्ही प्रीमियममधले तुमचे व्हिडिओ टाकलेत आणि त्याच्यातनं सुद्धा तुम्हाला पैसा मिळू शकतो. म्हणजे तुमचं यूट्यूब चॅनल, अ, यूट्यूब चॅनलचं प्रीमियम लोकांनी घेतलं तुमच्या व्हिडिओजवरनं तर त्याच्यातनं सुद्धा तुम्ही पैसा कमवू शकता. त्यानंतर पाचव्या नंबरला येतं मर्चंडाईज. म्हणजे काय, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमचे टी शर्ट्स विकू शकतात, तुमचे मग्स विकू शकतात, इवन कोणतीही वस्तू तुम्ही ऑनलाईन तुमच्या चॅनलच्या थ्रू विकू शकतात. म्हणजे काय, जर तुम्ही बघितलं असेल तुम्हाला एक ऑप्शन भेटतो, तुम्ही जर यू-, तुमचा व्हिडिओ चालू असेल तर त्याच्या खाली काही प्रोडक्ट विकायला असतात, म्हणजे टी शर्ट्स असतात, तुम्ही बघितलं असेल तर ते सुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने विकू शकतात. हां, आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला एक प्लस पॉईंट काय असतो माहिती का, तुम्ही अशा काही फॅक्टरीज आहेत किंवा अशा काही कंपनी आहेत त्यांच्यासोबत फक्त तुम्हाला कनेक्ट करायचं आहे आणि तुमची जी काही डिझाईन आहे ती डिझाईन अपलोड करायची आहे, लोकं ते परचेस करतील. ज्यावेळेस ते परचेस करतील ना तर त्यावेळेस तुम्हाला तुमचं प्रोडक्ट डिलिव्हर करायची गरज नाही, काही नाही. ती थर्ड पार्ट थर्ड पार्टी आहे ती कंपनी मॅनेज करून घेते सगळं, फक्त तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन आणि त्या ठिकाणी तुम्हाला एक बेसिक कमिशन मिळत जातं. ठीक आहे. त्यानंतर पुढचं येतं affiliate marketing. Even affiliate marketing सुद्धा करून आपण चांगला पैसा कमवू शकतो. आता मी तुम्हाला ज्या पद्धतीने सांगतोय की ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला बिझनेसमधनं पैसा कमवायचा असेल, यूट्यूबमधनं पैसा कमवायचा असेल तर मी काय करेल की तुम्हाला मग माईक घ्यावा लागेल. मग माईकसाठी तुम्हाला खालच्या, अ, डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली, त्या लिंकवर क्लिक करायचं, तिथनं तुम्ही माईक घेऊ शकतात. मग ज्यावेळेस तुम्ही माझ्या लिंकवरनं ते माईक घेतला तर तुम्हाला त्याच प्राईजमध्ये मिळेल, पण मी त्या कस्टमरला पाठवले त्यामुळे मला काही बेसिक कमिशन अमेझॉन देईल. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा आपण affiliate marketing करू शकतो, राईट. त्यानंतर पुढचं येतं सातव्या नंबरची स्पॉन्सरशिप आणि ब्रँड डील्स. आता या ठिकाणी तुम्हाला मी म्हटलं, आता समजा मी हे कॉन्टेंट बनवतोय, माझं बिझनेस रिलेटेड कॉन्टेंट आहे, हं, मी लोकांना सांगतोय की, अ, बिझनेस कसा करायचा, हे ते कसं करायचं, तर ह्या ठिकाणी मी काय करेल की असे काही कोर्सेस असतील ते कोर्सेस मी प्रमोट करेल. आता जसं युडेमी वगैरे आहे तर युडेमीचे मी कोर्सेस तुम्हाला प्रमोट करेल, जर त्यांनी मला स्पॉन्सरशिप दिली तर, त्यांनी मला ब्रँड डील दिली तर मी मग काय करेल की ते मला पन्नास हजार रुपये देतील किंवा एक लाख देतील, ज्या पद्धतीने माझे सबस्क्रायबर्स असतील त्या पद्धतीने ते मला पैसे देतील आणि त्यातनं मी तुम्हाला सांगेल की तुम्ही युडेमीवर जाऊ शकतात आणि त्या ठिकाणी हे कोर्सेस घेऊ शकतात, जेणेकरून तुम्हालाही तुमचा फायदा होईल आणि त्यासोबतच मलासुद्धा स्पॉन्सरशिप किंवा डील मिळणार आहे. तर या पद्धतीने मी डीलसुद्धा घेऊ शकतो आणि स्पॉन्सरशिपसुद्धा घेऊ शकतो, याच्यातनं सुद्धा मी पैसा कमवू शकतो. त्यानंतर येतं आठव्या नंबरला क्राऊड फंडिंग. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमचं यूट्यूब चॅनल असेल ना त्याच्यातनं तुम्ही डायरेक्टली लोकांना सांगू शकतात की आपल्याला काहीतरी नवीन बिल्डअप करायचं आहे आणि त्या रिलेटेड तुम्ही पैसेसुद्धा त्यांच्याकडनं घेऊ शकता, म्हणजे फंडिंग घेऊ शकतात तुमचा बिझनेस वाढवण्यासाठी किंवा तुम्हाला ज्या काही गोष्टींची सपोर्टची गरज असेल, तुम्हाला नवीन काही गोष्टी करायच्या असतील त्यासाठी तुम्ही, अ, त्यातनं क्राऊड फंडिंगसुद्धा गोळा करू शकतात. त्यानंतर पुढचं नवव्या नंबरचं येतं ऑनलाईन कोर्स किंवा वर्कशॉप. आता जर तुमच्याकडे ऑडियन्स आहे एक हजार लोकं असतील, बरोबर, तुमचं यूट्यूब चॅनलवर एक हजार लोकं सबस्क्रायबर्स आहेत. त्यानंतर तुम्ही एक व्हिडिओ टाकला की मी एक वर्कशॉप घेतोय किंवा मी एक कोर्स बनवला आहे, त्याची प्राईस आहे दोन हजार रुपये. मग जर तुम्ही ते एक हजार लोकांमधनं कमीत कमी दहा लोकांनी जरी तुमचा एका महिन्यात एक प्रोडक्ट घेतला तरी किती होतात, वीस हजार रुपये तुम्ही कमवतायत, बरोबर. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही इझिली तुमचं ऑनलाईन कोर्स किंवा वर्कशॉपमधनं पैसे कमवू शकतात. त्यानंतर दहाव्या नंबरला येतं फ्रीलान्सिंग किंवा कन्सल्टिंग सर्व्हिसेस. आता समजा ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगतोय हे कसं बनवायचं, यूट्यूब कसं चालू करायचं, तर ही एक कन्सल्टिंग आहे. आणि जर तुम्हाला माझ्या माझ्याकडनं ह्या गोष्टी पाहिजे असतील, माझ्याकडनं प्रत्यक्ष शिकायचं असेल तर मी तुम्हाला ते कन्सल्टिंग सर्व्हिस दे देऊ शकतो आणि त्या बदल्यात मी तुमच्याकडनं पैसे घेऊ शकतो, राईट. कारण मी तुम्हाला सपोर्ट देतोय, मी तुम्हाला सगळ्या गोष्टींची मदत करतोय, तर मग मला त्या ठिकाणी तुम्ही काहीतरी फीस देणार आहात. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण कन्सल्टिंग करून त्यातनं पैसा कमवू शकतो. त्यानंतर येतं यूट्यूब शॉर्ट्स फंड. म्हणजे काय, जर तुम्ही अकराव्या नंबरची आपली इन्कम सोर्स आहे तर यूट्यूब शॉर्ट्स फंड, तुम्ही जर यूट्यूबवर शॉर्ट्स टाकत असणार तर तुम्हाला सुद्धा काही फंड्स ते देतात, यूट्यूब तुम्हाला फंड्स देतो आणि त्याच्यातनं सुद्धा तुम्ही चांगली अर्निंग करू शकता. पण त्या ठिकाणी तुम्हाला चांगले शॉर्ट्स बनवावे लागतील, ओरिजिनल शॉर्ट्स बनवावे लागतील, डुप्लिकेट तुम्ही कॉपी पेस्ट करू शकत नाही किंवा तुम्ही कोणताही ऑडिओ वापरू शकत नाही. तुमचं स्वतःचं ऑडिओ वापरा, स्वतःचे जे काही शॉर्ट्स असतील ते बनवायला सुरुवात करा, ठीक आहे. त्यानंतर येतं लायसन्स your content. म्हणजे काय, तर काही व्हिडिओज असतील, तुम्ही जे काही व्हिडिओ बनवतायत, ज्या काही तुम्ही हे करताय, तर त्याचे व्हिडिओ जे तुम्ही लोकांना लायसन्स देऊ शकतात. म्हणजे असे काही प्लॅटफॉर्म्स आहेत ते तुमच्याकडनं ते म्हणतील की तुमचा हा व्हिडिओ आम्हाला आमच्या प्लॅटफॉर्मवर टाकायचा आहे तर तुम्ही आम्हाला द्या, मग आपण त्यांना ते लायसन्स देऊ शकतो की एक वर्षासाठी तुम्ही हा व्हिडिओ वापरू शकतात आणि ह्या व्हिडिओमधनं मला तुम्ही दहा पन्नास हजार एक लाख रुपये देऊ शकतात. म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा लोक करोडो लाखो रुपये कमवत आहेत. तुम्ही सुद्धा जर तुमचं कॉन्टेंट चांगलं असेल तर तुम्ही तुमचं कॉन्टेंट जे काही कॉन्टेंट असेल त्याचं लायसन्स देऊ शकतात आणि ते कॉन्टेंट तुम्ही लोकांपर्यंत पोचून त्याच्यातनं सुद्धा तुम्ही अर्निंग करू शकतात, ठीक आहे. त्यानंतर फॅन फंडिंग, फॅन फंडिंगमधनं सुद्धा तुम्ही इझिली अर्निंग करू शकतात, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला लोक भरपूर पैसा देतात, बरोबर. तर ह्या अशा आपण तेरा जे काही इन्कम सोर्स आहेत यूट्यूब थ्रू ते आपण बघितले, बरोबर. पण ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुमच्याकडे प्रॉपर एक कम्युनिटी असणं गरजेचं आहे. आणि कम्युनिटी म्हणजे काय, तर तुमच्याकडे प्रॉपर व्हॉट्सअप ग्रुप असायला हवा, जे लोक खरंच तुमच्यावर प्रेम करतात त्यांचं एक व्यवस्थित पद्धतीने कम्युनिटी जर असेल तर इझिली तुम्ही त्यांना विविध प्रोडक्ट विकू शकतात, विविध गोष्टी विकू शकतात आणि त्याच्यातनं इन्कम कमवू शकतात. महिन्याला तुम्ही एक लाख ते एक करोड रुपयेसुद्धा इझिली कमवू शकतात. फक्त त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्रॉपरली तुमचं एक यूट्यूब चॅनल तयार करायचं आहे. त्याच्यासाठी मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही आय बटनमध्ये बघू शकतात की किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याचा त्याची लिंक मिळून जाईल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर यामधला कोणते बिझनेस कोणती अर्निंगचा जो सोर्स आहे तो तुम्हाला आवडला आहे ते सुद्धा तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा त्या रिलेटेड तुम्हाला अजून माहिती हवी असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आपण त्यावर प्रॉपरली एक व्हिडिओ आणूयात आणि तुम्हाला त्याचं पूर्ण माहितीसुद्धा नक्कीच देऊयात. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आजचा जो व्हिडिओ चालू आहे त्याला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी भरपूर व्हिडिओ आले आहेत ते सुद्धा बघायला विसरू नका. धन्यवाद.